हॅलो.
साहेब नमस्ते, मी सचिन पाटील बोलतो आपटीनगरून.
हो बोला.
साहेब मी म्हणजे एक समस्या होती छोटीशी
हा, कुठून?
तर मी आज गेलो होतो ह्याच्या पॉलिटेक्निक गव्हर्नमेंट कॉलेज आहे तिकडं.
होय.
तर तिथे एक समस्या अशी दिसून आली की जवळजवळ प्रत्येक वर्षाला 1000 मुलं असतात, ते ऍडमिशन घेतात.
हां.
आणि मग गव्हर्नमेंट कॉलेज म्हटलं की आमच्यासारखी सर्वसामान्य गरीब गोरगरिबांची मुलं येतात तिथं.
होय. बरं.
तर तिथं हॉस्टेलची जी कपॅसिटी आहे ती 200 आहे आणि एका वर्षाला ऍडमिशन होतात 1000च्या आसपास.
हां.
मग ते बाहेरची जी गोरगरीब सर्वसामान्य येतात त्यांना जेवणाचं राहण्याची फार मुश्किल होतं साहेब ते.
हां.
तर ते आपल्या सानिध्यातून काय मदत होत असली तर ते करावे अशी विनंती करण्यासाठी मी.
बरं. ठीक आहे, आपण बघू जरा, आपण येऊन जाऊ एक दोन दिवसानं, सोमवार नंतर येऊन जावा, मी बघतो. हां, काय विषय.
आणि साहेब मला दुसरं एक कौतुकाची गोष्ट आहे मी की तुम्ही उत्तरमध्ये असताना सुद्धा मी सातत्यानं तुमच्या टचमध्ये असतोय, पण पहिल्या रिंगला तुमचा फोन ॲक्सेप्ट असतोय.
हो. काय हरकत नाही ते. नाही नाही, नक्की
मग हे मला अपेक्षा 100% होती, मी तिथूनच सरांच्या तिथून फोन लावणार होतो.
नाही नाही, बरोबर. मी ॲक्च्युली आज मी सकाळपासून फोन रिसीव्ह कोणा केले नव्हते, त्यांना मी आता प्रवासात परत निघालोय. तब्येत माझी बरी नसल्यामुळं मी झोपून होतो सकाळपासून.
हो नाही, आवाजात पण दिस.
तर ते आता मी फोन करत करत निघालो, करत असताना तुमचा फोन आला, मी केला. काही हरकत नाही, 2-3 दिवसांनी आपण भेटू एकदा.
बरं ठीक आहे, धन्यवाद.
होऊन जाईल, आपण करू ते मुलांची व्यवस्था करू काय.
धन्यवाद साहेब.
ओके ओके ओके, धन्यवाद.
अशाच नवनवीन ताज्या आणि ठळक बातम्यासाठी पाहत रहा Lokmanya news digital media channel. चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर जरूर करा. धन्यवाद.